गेल्या वर्षीची व या वर्षीची पीक विम्याची रक्कम त्वरित मिळावी, सरसकट कर्जमाफी व्हावी, सोयाबीनला आठ हजार तर कापसाला बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावे, या व इतर मागण्यांसाठी आज एकोणीस डिसेंबर रोजी नागपूर महामार्गावर टेंभुर्णा नजीक रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील, युवक तालुका अध्यक्ष कुलदीपसिंग पवार यांच्या नेतृत्वात सुमारे पंधरा मिनिटं रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. यावेळी सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है असे शासनाविरुद्ध प्रचंड घोषणाबाजी करून शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रोश केला. पोलिसांचा मोठा बंदोबस्त यावेळी लावण्यात आला होता. मागणी मंजूर झाली नाही तर यापुढे आणखी तीव्र आंदोलन शासनाविरुद्ध करण्याचा इशाराही अमोल पाटील यांनी दिला. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. अशोक जसवानी, खबरे शामतक, बुलढाणा.
अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, पीक विमा आमच्या हक्काचा, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, अरे पीक विमा आमच्या हक्काचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, एकच गट्टी, एकच. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? कापसाला भाव.
तुम्ही समोर जावा, ट्रॅफिक क्लिअर करू नको.
ए, तू तर खाली.